हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते आहे बांगडा फ्राय. तर ही रेसिपी अगदी झटकीपट होते आणि अतिशय चवीला छान असे बांगडे लागतात. तर पटकन आपण रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी इथे 5 ते 6 छान असे बांगडे घेतलेले आहेत. हे बघा, फ्रेश आहेत बांगडे आणि कोळणीकडून छान असे साफ करून आणलेले आहेत आणि मधून कट केलेले आहेत. म्हणजे काय होईल, जो मसाला आहे ना छान तो बांगड्यांना असा मध्ये बसला जाईल सगळीकडे. आणि छान धुवून घेतलेले आहेत, साफ केलेले आहेत, छान स्वच्छ धुतलेले आहेत. तर आता मी इथं अर्धा लिंबू पिळून घेत आहे. लिंबू किंवा कोकम वापरायचा आहे आपण इथं, मी लिंबू घेतलेला आहे. तर अर्धा लिंबू घेतलेला आहे, छान पिळलेला आहे. बिया असेल तर काढून घ्यायच्या आहेत. आणि जो लिंबू पिळलेला आहे ना तो सगळीकडे असा बांगड्यांना लावून घ्यायचा आहे, चोळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळीकडे मी लिंबू लावून घेतलेला आहे. आपण मसाले टाकूया. मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर आता मी आलं लसूण पेस्ट इथं 1.5 चमचा घेते. 1.5 चमचा मी टाकलेले आहे आलं लसूण पेस्ट. अर्धा 1 चमचा टाकला आहे, परत मी अर्धा चमचा टाकला आहे. आणि इथं 2 चमचे मी फिश मसाला घेतला आहे, मच्छीचा मसाला. त्याच पद्धतीने मी घरचं तिखट आहे, आमचा जो घरचा मसाला असतो तो इथं मी 4 चमचे वापरते. आणि हे बघा, 4 चमचे वापरले आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि छान असं हे बांगड्यांना सगळा मसाला लावून घ्यायचा आहे, सगळीकडे असं चोळून घ्यायचं आहे छान. आणि नंतर असं हातामध्ये एक एक बांगडा घेऊन आपल्याला मसाला लावायचा आहे. हे बघा, असं बांगडा घ्यायचा आणि आपण जिथं कट दिलेला आहे ना तिथं सगळीकडे असे बांगड्यांना हा मसाला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत लागला जातो पूर्ण मसाला. आणि बांगडा चवीला अगदी खूप टेस्टी लागतो खाण्यासाठी. सगळीकडे इकडे तोंडामध्ये वगैरे मसाला भरून घ्यायचा आणि पूर्ण सगळीकडे छान असं मसाला गोड करून घेऊयात. अगदी पटकन होते ही रेसिपी बांगडे फ्राय आणि खूप टेस्टी लागतात हे बांगडे.
बघा, अशा पद्धतीने सगळ्या बांगड्यांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या बांगड्यांना हा मसाला लावून घेते. हे बघा, सगळ्या बांगड्यांना मसाला लावून घेतलेला आहे. तर मी झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं ठेवून दिले होते बांगडे. हे बघा, सुंदर असे बांगडे सगळ्यांना मसाला लागला आहे. 15 ते 20 मिनटं झाकण ठेवायचे आहे आणि बांगडे छान मॅरिनेट होऊन द्यायचे आहेत. बघा, 15-20 मिनटानंतर हे आपले बांगडे छान असे मॅरिनेट झालेले आहेत. तर आता बांगडे फ्राय करायला घ्यायचे आहेत. मी बांगडे फ्राय करायला घेणार होते तोपर्यंत लाईटच गेली होती, तर मी बाकीचे बांगडे फ्राय करून घेतले, टाकलेले आहेत म्हणजे फ्राय करायला. शेवटचा एकच बांगडा राहिला होता आणि लाईट आलेली आहे. तर मी थोडासाच इथे रवा वापरलेला आहे. रवा किंवा तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकता, अगदी थोडा. आणि त्याच्यामध्ये हा बांगडा पाठीपुढे असा छान बांगड्याला लावून घेतलेला आहे. हे बघा असं. आणि हे तव्यामध्ये बांगडा टाकलेला आहे फ्राय होण्यासाठी. तर बाकीचे पण बांगडे टाकलेले आहेत. तर लाईट गेली असल्यामुळे मला दाखवता आलं नाही. हे बघा, असे हे सगळे बांगडे मी घेतलेले आहेत, तळण्यासाठी टाकलेले आहेत. तेलामध्ये तेल टाकले, तवा छान गरम होऊन दिला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून असे बांगडे टाकलेले आहेत. तर छान असे बांगडे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, फ्राय करायचे आहेत. तर असे बांगडे आहेत ना, लगेच पलटायचे नाही, छान फ्राय झाल्यानंतरच पलटायचे आहेत. ते बघा, मी पलटत आहे. अशा पद्धतीने आपण पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडनं पण आपण छान फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने सगळे बांगडे पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडनं पण आपण छान भाजून घ्यायचे आहेत. तर छान असे खरपूस बांगडे भाजायचे आहेत. छान असे बांगडे सगळे पलटी करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण छान असे बांगडे फ्राय करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. तर दोन कोळंब्या होत्या त्या पण मी टाकलेल्या आहेत फ्राय होण्यासाठी, छान कुरकुरीत होतात. बघा, परत मी पलटून घेते. असे छान खरपूस भाजून घ्यायचे. मी आता गॅस बारीक केला आहे. बारीक गॅसवरती छान बांगडे भाजलेच आहेत आणि परत एकदा छान खरपूस होण्यासाठी ठेवणार आहे बारीक गॅसवरती. छान असे बांगडे भाजले जातात आणि अगदी कडक होतात सुंदर असे.
बघा, मी आता काढून घेतलेत आणि छान असे बांगडे आपले रेडी झालेले आहेत. अगदी चवीला अप्रतिम लागतात आणि माझ्या पद्धतीने हे मी बांगडे बनवले आहेत. आणि तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा बांगडे फ्राय करून बघा, खूप छान होतात, अगदी टेस्टी लागतात, खूप सुंदर लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.